गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. आज दसरा, आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीप्रमाणे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आजचा संकल्पाचा आणि संकल्पपूर्तीचा दिवस. आजच्या दिवशी काहीतरी आपण संकल्प करावे. एक दूध उत्पादकासाठी एक संकल्पाचा दिवस मी तुम्हाला सांगत आहे. काय संकल्प करायचा? आज जगामध्ये दुधाची गरज आहे, पण दुधाचे दोन प्रकार आहेत, ए वन दूध, ए टू दूध. आपल्या भारतामधल्या ज्या गायी आहेत, जे जेवढ्या त्यांचं ए ए वन दूध आहे, आपलं ए टू दूध आहे, आणि जे जगातलं दूध आहे ते ए वन दूध आहे. काय फरक आहे दुधामध्ये? आहे, निश्चित फरक आहे. तो फरक असा आहे, कॅल्शियम तेवढंच आहे, मॅग्नेशियम तेवढंच आहे, मिनरल तेवढंच आहे, काही कमी जास्त फॅट अमुक तमुक फरक असेल, पण मेन फरक ए वन आणि ए टूमधला असा आहे. ए वनमध्ये जे प्रोटीन आहे त्या प्रोटीनमध्ये आणि ए टूमध्ये जे प्रोटीन आहे त्या प्रोटीनमध्ये फरक आहे. लय शास्त्रीय भाषेच्या खोलात जायचं नाही. कॅशिओ कॅशियन नावाचं प्रोटीन आहे अमुक तमुक, त्याच्या खोलात जायचं नाही. फक्त प्रोटीन आहे ते ए वन दुधातलं जे प्रोटीन आहे ते पचनीय नाही आहे, पचत नाही. ते ते प्रोटीन शरीरामध्ये पडून राहत आहे, त्याच्यामुळं शुगर वाढते, ब्लड प्रेशर वाढतो, काही लोकांचं म्हणणं आहे कॅन्सर लागतो, वाढतो. त्या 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 प्रोटीनच्या अनुषंगानं काहीतरी विषारी द्रव्य तयार होतात असं तज्ज्ञाचं मत आहे आणि ते खरंही आहे. ए टू दूध जे आहे आपल्या गाईचं, देशी गाईचं, ते एका मुलाला दिलं तर त्याची प्रकृती चांगली राहते, कारण ते पचनीय आहे, त्यातलं जे प्रोटीन आहे ते पचलं जातं आहे. ए वन दुधातलं प्रोटीन पचलं जात नाही, म्हणून ते आरोग्यास अपायकारक आहे. मग आता आणि याच्यामध्ये फरक असा आहे की ए टू दूध आपल्याला पुर परवडतच नाही किंवा दोन लिटर चार लिटर खिलार दोन लिटर गीर पाच लिटर कुठले तरी धारा देत नाहीत, लाता मारतात, वासराशिवाय दूध देत नाहीत. हे अनेक अनेक तोटे त्याच्यामध्ये आहेत.
आणि ते महाग पण पडते ना, त्याला ॲव्हरेजच नाही तर मग काय. याच्यावर एक सुंदर पर्याय ए बी एस कंपनीनं काढलेला आहे. फार चांगला पर्याय आहे. त्यांनी काय केलं, जनुकीय बदल करून त्यांच्याकडे एक पाच बुल तयार केलेत. पाच बुल तयार केलेत. ते बुल असे आहेत की ज्याचं दूध आहे ए टू. बाकी जगातले सगळ्या एच एफ गाईचं, आयरशेअरचं, जर्सीचं हे ए वन दूध आहे. पण ए बी एस कंपनीचे एक पाच जर्सी बुलमध्ये त्यांनी काय बदल केला, तयार केले आणि ते ए टू दूध तयार केलं. आणि ते ए टू दुधाचे बुल असून त्या बुलच्या आईचं दुधाचं रेकॉर्ड नऊ दहा नऊ दहा हजार लिटर एका व्यक्ताचं आहे. मग अतिशय चांगली गोष्ट आहे की जी आपल्यासाठी पर्वणी ठरेल. आपण ए टू दुधाचं प्रोडक्शन वाढवावं आणि असा संकल्प करावा की जो संकल्प आज तुमच्या फायद्याचा असेल, ते दूध मार्केटमध्ये चांगल्या भावाने विकल, ते दूध विष विरहित असेल, ते दूध प्रोटीन जे खराब प्रोटीन आहे त्याच्या विरहित असेल, मग आपण ते करावं. आणि ते जर्सी जे बुल आहेत प्रत्येक पशुपालकांना आता ए टू दुधाकडे वळायची गरज आहे. तर ते बुलचं सिमेन सॉर्टेड आहे, कन्व्हेन्शन आहे, कुठलं का असेना तुम तुमच्या पद्धतीने तुम्ही भरून घ्यावं आणि आजच्या दिवशी हा संकल्प करावा. ए टू दूध आपल्याला देशी गाईचं सारखं जे दूध आहे, जे आरोग्यासाठी चांगलं आहे, अपरकारक नाही, त्याला पुढं चांगले दर मिळतील, चांगले भाव मिळतील, त्याचे पदार्थसुद्धा चांगले होतील. आणि असे आपण ए टू दुधाचं उत्पादन वाढवावं आणि ते बुल वापरावे. आणि त्याचबरोबर दुसरे एक, यांना सात्विक पशु आहाराचा संकल्प करावा. नैसर्गिक पशु आहार, संतुलित पशु आहार, तुम्ही काही घाला, ज्वारीचा भरडा, बाजरीचा भरडा, मक्याचा भरडा, गव्हाचा भरडा, तुमच्या आपल्या हरभरा चुनी, तूर चुनी, उडीद चुनी, अशा डाळीच्या चुनी, असं पेंड, खपरी पेंड, सोया पेंड, सर आपलं करडी पेंड वापरा. हे नैसर्गिक आहे, पण ट्रान्झिशन फूड नको, युरिया नको, मळी नको, हे वापरा. नसेल जमत तर सरळ पीस शेतकरी पशु आहार वापरा. जमत नाही ना ते भानगडीत पडू नका. ह्या काय स्व अतिशय चांगल्या पद्धतीचा संतुलित आणि आहार आहे आणि तो नैसर्गिक आहार आहे, म्हणून तो वापरा. तो एक संकल्प करा आणि ए टू दुधाचा एक संकल्प करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.